अधिक व्याजाचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या योजना रोखण्यासाठी कारवाई मोहीम सुरू. अशा फसव्या योजनांवर जनतेने विश्वास ठेवू नये, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आवाहन. दगडापासून कृत्रिम वाळू तयार करण्यासाठी उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यात क्रशर होणार सुरू. नैसर्गिक वाळूचा 90% वापर होणार कमी, महसूल मंत्र्यांची घोषणा. देशात रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 1,07,000 कोटी रुपयांची तरतूद. नव्या न्यायसंहितांमुळे जनतेला आता न्यायाची प्रतीक्षा करावी लागत नाही. लवकरच गुन्हे सिद्धतेचं प्रमाणही वाढेल, न्यायसंहितांच्या वर्षपूर्तीनिमित्त गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. भारत पाकिस्तान युद्धविरामात अमेरिकेची मध्यस्थी तसंच व्यापाराचा विषय नव्हता, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी वॉशिंग्टन इथे खोडून काढला ट्रम्प यांचा दावा. भाजपच्या राज्य अधिवेशनात नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांची निवड. पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करणार रवींद्र चव्हाण. भाजप रक्ताच्या नात्यावरून नाही तर कर्तृत्वाने पद मिळतं असं सांगत देवेंद्र फडणवीस यांचं कार्यकर्त्यांना चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत विजय मिळवण्याचं आवाहन. सहकारातून पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्प निर्मितीसाठी 1008 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा करार. 240 मेगावॅट वीज निर्मितीची अपेक्षा. आणि उत्तराखंडमध्ये दरड कोसळून रस्ते बंद झाल्यामुळे अडकलेल्या महाराष्ट्रातल्या 150 पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवलं. मदतीसाठी उपमुख्यमंत्र्यांचा पुढाकार. नमस्कार.